हाय हॅलो नमस्ते. तर कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आजचा स्पेशल असा ब्लॉग पण बघत राहा. जे की शंभुडी गेला स्कूलला, आता वाजले जवळपास दहा आणि आता आम्ही चाललो आहे माझ्या मम्मीच्या घरी. तर मम्मीच्या घरी आफ्टर लॉंग टाईम बाद काहीतरी तुम्हाला दाखवणार आहे ब्लॉग, सो असंच कंटिन्यू बघा. आणि आम्ही दोघंच चाललो आहे, शंभू स्कूलवरून आल्यावरती बघूया त्याला हे घेऊन येतील. आणि आम्ही चाललोय ॲक्च्युली आता जस्ट आम्ही घरी आलो, जे आंघोळ केली आणि चालले. घरातलं सगळं काम तसंच आहे, फक्त भांडी वगैरे झालेत बस. आणि कुठे गेलेलो आता ते तुम्हाला माहिती नाही, आम्ही कुठे जातो सकाळी. येत्या काही व्हिडिओजमध्ये मी दाखवेन की कुठं जातोय ते. सो चला निघालोय. आणि मम्मीकडे आज आहे कार्यक्रम आणि त्यातनं मम्मीची तब्येत पण बरी नाही, पाय वगैरे दुखतोय म्हणून खूप घाईघाईत चाललोय. घाईघाईत म्हण <laughs> घाईघाईत म्हणून पण जवळपास दहा वाजलेत. होय
दहा साडे दहा वाजले.
हां, एवढी घाई करून पण जवळपास सव्वा दहा साडे दहा वाजत आलेत. तर आता जातो आणि मग पुढे दाखवते. तर बघा मी येईपर्यंत मम्मीचा जवळपास सगळा स्वयंपाक झालेला, फक्त मी आल्यावरती चपात्या भाजू लागले एवढंच, बाकी तर तिने सगळं केलेलं. तर मी बॅकनी दाखवते काय काय केलंय ते. तर भेंडी, कारलं, भोपळा, दो काही देठ, मेथीची भाजी, गवार, असं बरंचसं काय काय आहे. आणि मेथीची भाजी, हां इथं हे वड्या, भज्यांचं पीठ खालवलंय. आणि इकडं हे सगळं काय काय असतंय ते बरंचसं काय काय राहतं ह्याच्यात. तर आणि इथं आहे मस्त अशी कढी आणि इथं हा टोप भरून केली खीर आणि ह्याच्यात ते भात आणि ह्याच्या खाली काय आहे, ह्याच्या खाली आहे ह्याच्यात वरण आणि ह्याच्या चपात्या कुठे गेल्या, चपात्या इकडे आहेत.
उदबत्ती लावा दोन, चला. वरण कढी
तर सो एवढा सगळा स्वयंपाक झालेला आहे टोटल. आम्ही फार शेवटच आलो जेवायच्या टाइमला. आणि इकडं पप्पांनी हे काय खालवलंय ग,
देवाचं नाही
वरती ठेवतात ना हे.
हा
तर हे टेरेसला, म्हणजे आज पित्र आहेत आजी आजोबांचे, तर हे टेरेसला मिक्स करून तसं ठेवतात ना कावळ्यासाठी घास, तर तसं करायला लागले आता पप्पा.
हं. उदबत्ती लावा की तिथंच खाली पूजा करायची, मग न्यायचं वरती.
एक मिनिट.
अच्छा, इथंच खाली पूजा करायची, मग वरती नेऊन नुसतं घास ठेवायचा ना कावळ्याला.
नंतर बाई येतो की सकाळी तर आलता बाई,
कावळा येणार का पण खायला? हाय, आधीच येऊन बसलेला का वाट बघत?
सकाळी दही भात टाकलं ना.
हाय. बघा जवळपास वाजलेत बारा आणि इकडं ताटं बिटं टोटल रेडी करून ठेवलेत, पण आमचं पितूरच नाही आले अजून जेवायला. ते जेवल्याशिवाय बाकीचे जेवू शकत नाही असा विषय. त्यांना लागली भूक, नाश्ता नाही केला काही नाही त्याच्यामुळं. पण आता पितूर आल्याशिवाय काही जेवण करता येणार नाहीये.
हा, हे घे ना अगरबत्ती.
थांबा थांबा थांबा, एकच मिनिट थांबा.
पप्पांनी आणलं इकडं पाणी, तर इकडं पण पाणी असंच आणायला लागतं बॉटलमध्ये भरून. <laughs> पिण्यासारखं पाणी कुठंच येत नाही आता हल्ली, सगळीकडे बाहेरूनच पाणी आणायला लागतं प्यायला.
जाऊ दे.
तर चला आता.
गंध लावा जरा, सगळ्यांनाच लावा गंध आता.
आली तू स्कूलवरून? ए शेमडी आली तू? मग आता झोपायचं काय झालंय नाटक? तर शंभू आज आलाय डायरेक्ट स्कूलवरून इकडे, हे गेलेले आणायला, आहे की नाही?
मग कोण कोण जाणार आणायला त्याला? हे गेले आणायला.
तुमच्याशिवाय आहेच कोण आणायला जायला. तर इकडे पप्पा झोपलेत, मम्मी आतमध्ये झोपली. आता वाजले दुपारचे साडेतीन पावणे चार. आणि मला मी आणलेत काय काय कपडे शिवायला, तर तोपर्यंत मी शिवत बसते. इकडे बघा मशीनवरती राहाडा आहे, एवढे सगळे कस्टमरचे कपडे आहेत मम्मीच्या. आणि हा मुलगा आला अजून त्यात पसारा करायला. होय नॉनसेन्स. हे कपाटावरती एवढं चढून काय प्रकार चाललाय? काय प्रकार हा? अ हिरो, काय हा प्रकार?
अरे पडशील.
हा टॉईज घेण्यासाठी एवढा उद्योग चालू आहे.
पडशील उतर.
टॉईज घेण्यासाठी कुठे कुठे टॉईज राहे आहेत का शिल्लक बघायचं चाललंय, आहे का नाही? बॅट सापडली ना? ए पडशील शंभू माग, कुठं उभं राहिलायस बघ जरा.
बॉल आहे तो छोटा फुटबॉल आहे.
कुठला बॉल?
तो होता ना
आणि बाहेर पाऊस पडतोय, तू कुठे खेळणार आहेस?
तिथं मोठा बॉल ना, तो मोठा बॉल ना,
हा
हा
हो की ते
तोच खेळायचा बाबा आता, कारण बाहेर पाऊस येतोय, तू कसं खेळणार आहे?
पाऊस पडतोय, राहू दे बॅट बीट काढायचे.
त्या मोठ्या बॉलनेच खेळ आपला.
हा उतरा उतरा खाली. ए पडशील तोंडावर. ए जंप राहू दे करायची, उतर नीट चल. तू त्या कपाटापेक्षा मोठा दिसायला लागलायस माहिती आता. हा बघ व्हिडिओ मध्ये कपाटापेक्षा मोठा झालायस तो. बस बस नको जाऊ तिथं दाखवायला.
खरं काय?
हा बघ की खरंच मोठा झाला का नाही. उतरा खाली चला. ए गप चल, नाटक नकोच करू. ए दात दात जातील डायरेक्ट घशात.
खरंच भारी लागलं.
उतर हळू चल चल.
अरे काय गरज आहे?
दिवसभर बसून बसून बोर ना, हाय का? का गेला दिवस?
अरे जाऊन आलो की मी शंभूला घेऊन.
हा तरी हे शंभूला घ्यायला गेलेले, तिकडं तासभर गेले. आणि आता वाजले जवळपास सात. तुम्हाला वाटेल की हिने आता आंघोळ का केली, तर मी आंघोळ नाही केलेले, मी फक्त हेअर वॉश केलाय. जे की आमच्याकडचं पाणी खूप सारं खराब आहे आणि केस धुवायला फिल्टर पाणी आणावं लागतं प्यायचं, जे की हे आणायचं खूप सारा कंटाळा करतात. म्हणून म्हणलं आता मम्मीकडे आले, ह्यांचं पाणी आमच्यापेक्षा जरा तरी बरं आहे, चांगलं आहे, म्हणून म्हणलं इथं आली आहेस तर हातासरशी केस धुवून घ्यावेत, म्हणून आता हेअर वॉश केलाय. तसं पण मला आज केस धुवायचेच होते, पण सकाळी खूप घाई झाली त्याच्यामुळं नाही धुणं झालं. आणि शंभूचं काय चाललंय? शंभू का बघू दे काय खात आहे, वेगळंच लागतंय ना थोडंसं. आता सवय झाली ना आपलं तिकडचं पाणी वेगळं इकडचं वेगळं, पण ह्यांचं जरा बेटर आहे आमच्यापेक्षा, तिकडच्या पाण्यापेक्षा. सो आता परत रात्रीच्या जेवणाची तयारी. सकाळचं तर सगळं स्वयंपाक शिल्लक आहे, फक्त करायचे गरम गरम अशी भजी आणि काय ग चपात्या. आणि चपात्या करायच्यात खूप साऱ्या चपात्या आणि पुरी.
चपात्या नाही, चपात्या आणि पुरी.
आणि शंभूचं त्यात नवीनच की पुरी खायची आहे त्याला. आणि जेवणाचं खरं मी दाखवलं नव्हतं, पण जेवायला बरीचशी लोक असतात, म्हणजे सकाळी दहा पंधरा लोक जेवले, आता परत संध्याकाळी दहा पंधरा वीस असे मिळून खूप सारे असतात, पण एवढ्यांचं सगळ्यांचं दाखवणं शक्य नाहीये. तर आता परत एकदा मम्मीने खूप मोठा चपातीचा गोळा मळलेला आहे, दाखवते मी. शपथ किती दोन किलोचा गोळा मळला वाटतोय हो. आता तेवढ्याच्या परत चपात्या लाटायच्यात. ती बसली आता कांदा चिरायला खाली आणि मी काढते व्हिडिओ. <laughs>
त्याला काय ते थ्रेड पाडून
जेवणाचा विषय चालू. आई हिरो, तू कधी जेवणार आहेस?
थ्रेड पाडून त्याला परत त्याचे हे टाकायला लागतं.
नाही जेवायचं? कधी जेवलास? बच्चन नाही डालणे का? गप. त्यांचं चाललंय इकडे जेवण, इकडे हे गँग. तर बघा, आलो आम्ही मम्मीकडून, बराच वेळ झालं आणि इकडं शंभू झोपलाय. शंभूचे पप्पा पण झोपून घेतलंय, कारण आता जवळपास वाजलेत रात्रीचे साडेबारा आणि माझं चाललंय एका प्रमोशनचा व्हिडिओ शूट करायचं, एडिट करायचं. म्हणजे शूट मगाशी केलेलं आल्या आल्या, कारण आम्ही लवकर आलेलो अकरा वाजताच. आता जवळपास साडेबारा वाजलेत आणि माझं चालू आहे अजून व्हिडिओ एडिट करायचा, अजून नाही झालेले. ह्या दोघांच्या एक एक दोन दोन झोपा झाल्या, <laughs> पण माझा अजून व्हिडिओ एडिटिंगच चालू आहे. सो आत्ता मला अचानक आठवलं की अरे यार, माझा ब्लॉग एंड नाही झालेला, म्हणून म्हटलं एकदाच फायनली एंड करावं ब्लॉग. सो आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि हो, व्हिडिओ लाईक करायला आणि व्हिडिओला कमेंट करायला अजिबात विसरू नका. जे की मी प्रत्येक व्हिडिओच्या कमेंट देते प्रत्येकाला. जर तुम्ही लगेच कमेंट केली तर, जर तुम्ही ह्याच व्हिडिओला आठवड्यानंतर कमेंट केली तर ती मला लवकर सीन होत नाही, त्याच्यामुळं कदाचित रिप्लाय नसेल येत. पण मी जेव्हा न्यू न्यू व्हिडिओ असतो, एक दोन दिवस मी कमेंट चेक करत असते प्रत्येक व्हिडिओची आणि रिप्लाय देत असते. तर कोणाला रिप्लाय द्यायचं राहिलं असेल तर खरंच खूप सारं सॉरी, पण तुम्ही कमेंट करत जावा, मी होताल तेवढं ट्राय करते रिप्लाय द्यायचा. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे पण नक्की सांगा. चलो, tata, bye bye, good night.